आम्ही चौघजण रात्रीचे गाडयेन येत होतो. 12:30-1च्या दरम्यान आम्ही जैतापूर रोडका लागलो. रात्र खूप झालेली असल्यामुळे रस्त्यावर अजिबात वर्दळ नाही होती. पण तेवढ्यात अचानक आमचं लक्ष बाजूच्या एका गाडयेकडे गेलो. ती गाडी पूर्णपणे अशी झाडाक जाऊन ठोकली होती. त्या गाडयेक बघता क्षणी आमकां समजला की गाडयेचो भयंकर अपघात झालेलो असा. त्यामुळे पटकन पवनने गाडी थांबवल्यान. आम्ही अजिबात वेळ न घालवता गाडयेसून खाली उतरलो. आम्ही थंय गेलो आणि कोण खंय आता शोधूक लागलो. सगळ्यात आधी आम्ही गाडयेत बघितलं, पण आमकां गाडयेत काय कोण दिसाक राजी नाय. तेवढ्या सूरजने आपलो मोबाईल बाहेर काढल्यान आणि टॉर्च पेटवल्यान. तेव्हा तेका गाडयेच्या खाली रक्त पडलेला दिसला. ता रक्त बघून आमची तर चांगली तणतणली, कारण कोणाक तरी लयच लागलेला. पण तो माणूस काय आमका गावा नाय. ह्या माणसाक लवकरात लवकर मदत हाणूक होई तर ह्यो वाचत असा मनान आम्ही पटकन गाडयेत बसलो. पण 15-20 मिनटां फुडें गेल्यावर आमकां एक पोलीस स्टेशन गावला. थंय एक हवालदार होते. तेंकां ह्यो सगळो प्रकार सांगितलो. तशी तेणी पटकन गाडी काडल्यानी, 3-4 पोलिसांका घेतल्यानी आनी आमी सगळेजण परत त्या मागच्या रस्त्यावर इलो. शोधता शोधता एक मात्र गाडी आमकां दिसली. तेव्हा आमकां तो परिसर जरा वळखीचो वाटाक लागलो. तशे पोलीस मनाक लागले, अहो ह्या गाडीचो 9 महिन्यापूर्वी अपघात झालो होतो. एक माणूस ऑन the spot गेलो. तेव्हापासून ही गाडी कोणी नेवकत नाही, ती अशीच पडाना.